ஜஹர் <laughs> சி म्हणून तुम्हाला सांगते आणि हे निवेदन सरकारपर्यंत पर्यंत पोहच अशी मला गॅरंटी आहे कारण की या पद्धतीला पोहोचवायला आम्हाला शासन मजबूर केलं आहे म्हणून ह्या पद्धतीपर्यंत आम्ही आज इथं आलेला आहे ह्या गावामध्ये कोणतंही शासन अस हो म्हणजे आमची गरिबाची काहीही जाणीव किंवा किंमत कळे नस असं झालेलं आहे का ही आम्ही किती लढा लढायचा असा गेल्या किती वर्षापासून हा लढा लढत आहे तरी आमच्या गावामध्ये पाणीटंचाई का दूर होत नाही आम आमची हाक कोणी ऐकू शकत नाही का सरकार फक्त आणि सरकारने जी योजना काढली ती योजना फक्त बोलण्यापुरतीच काढली आहे की कोणा गाव गावामध्ये पूर्वासाठी काढलेली आहे आम्ही शाळा शिकवायच्या मुलांना कष्ट करायचं काही पाणीटंचाई भोगाची याची हाक कोणीच ऐकायला असं तयार आहे का नाही आहे की आमचं आलं जी आहे का बा खरंच हा लढा लढत आहे ह्या लढाई कोणीतरी ह्या गावाची मदत एक तरी असा कर्मचारी पूर्ण झोपलेलेच आहे का मग हे कर्मचारी हे शासन जागा केव्हा होणार किंवा याला जाग करण्यासाठी अजून कोणता प्रयास आम्हाला करावा लागेल का मागणी आमची मागणी सर फक्त एवढीच आहे का आमची पाणीटंचाई आहे ही दूर झाली पाहिजे ही पाणीटंचाई आम्ही असा लढा किती लढायचा आहे मग आम्ही करायचं काय आता याच्यावर आम्हाला शासनाने कोणता तरी मार्ग सांगावा माझं मला सर छोटस आहे का या महिला एवढा उभा निवेदन आम्हाला पाहिजे माझी जांभो गावाकरिता अनेक वर्षापासून मागणी आहे आणि ही मागणी मी सर्व गावाला आणि गावातल्या लोकांना घेऊन सुद्धा मी जिल्हा परिषद व धडक मोर्चा काढला होता गुंडाचं तोरण सुद्धा बांधलं होतं उपसरपंचा नात्यानं माझी भूमिका आहे माझ्या गावात जर पाणी मिळत नसेल तर मी शांत बसायला नाही पाहिजे आणि असं करताना सुद्धा मला अधिकाऱ्यांनी टाईम दिला होता वीस तारखेला येईन वीस तारखेपर्यंत तुमचं काम कराल ह्या जलजीवन मिशन अंतर्गत विहीर झालेले आहे त्याचे दहा लाख रुपये काढले आणि खड्डा थोडासा खादला त्या दहा लाख रुपये काढले किती मोठा भ्रष्टाचार आहे अधिकारी मला वाटत्या अधिकाऱ्याचा सुद्धा याच्यामध्ये हात असला पाहिजे शासन झोपा काढत आहे का जांभोमध्ये थेंबर पान्या इथे लोक मोलमजुरी करतात मोलमजुरी करावं का आणि पाणी भरावं मी स्वतः स्वतः जीवाचं रान करत आहे या लोकांसाठी पण मला यश येत नाही शासनाला दिसत नाही का शासनाला डोळे भोकणे आहे का पाणी टंचाई ह्या वर्षी आमच्या पुराने विहीर खराब झालेली आहे आणि त्यामुळे दूषित पाणी झालं लोकं ते पाणी पिऊ शकत नाही मी शासनाला कळवत आहे की जो विहीर खाली दहा लाख रुपये काढले त्याला भरपूर पाणी लागले त्याच्यावर तुम्ही लक्ष का घालत नाही आणि एवढं बोल बोलत असताना ल शासन आणि कर्मचारीसुद्धा लक्ष देत नाही ठेकेदारांचं पाठभाय करतात हे आत्ता बरसादीपासून आहे बरसा बरसातीमध्ये पाणी असते बाहेर वापरायला आहे विहिरीला पूर गेल्यामुळे खराब झाले ते पाणी पिना पिता येत नाही आता उन्हा ते सुद्धा पाणी आटलेलं आहे गावात पाणी नाही आहे मी शासनाला शिवोलासुद्धा भेटलं शिवला भेटून सुद्धा शिव सुद्धा याची दखल घेत नाहीये मला आश्चर्य वाटते हे गावाचा उपसरपंच म्हणून जर माझी भूमिका ऐकत नसल तर या पदाला काय करायचं हे पद कशासाठी ठेवलेलं आहे माझी मागणी एकच आहे माझ्या गावात शेतमजूर आहे मजुरी वर्ग आहे आणि मला वाटते माझ्या गावात पाणी नाही आहे पाण्याविना माझं गाव रा, सुन पडलेलं आहे म्हणून माझ्या गावात पाणी पोचायला पाहिजे जे गा विहीर बंद पडेल ते विहिरीचं काम तात्काळ करायला पाहिजे अन्यथा जर असं नाही झालं तर स्वतःला मी जिल्हा परिषद मध्ये स्वतःचा जीव गेला तरी चालेल पण ह्या गावाला पाणी आणल्याशिवाय राहणार नाही माझा हा शब्द आहे माझं नाव संतोष तुझी गदई उपसरपंच म्हणून या पदावर आम्ही